मामाच्या नावानं.
जय हलसिद्धनाथ. बरं मंडळी, आम्ही जातो आता आमच्या मुक्कामाला.
अहो मामा, तुम्हासनी कितींदा सांगितलं इथंच राहावा.
होय
अहो त्या मरगुबाईच्या देवळात कशा पायी उघड्यावर जाऊन पडतायसा?
होय मामा, तुम्ही इथं राहिला सा तर देऊळ होईल आमच्या घराचं.
तुम्हा दोघा नवरा बायकोसनी माझं देऊळ बांधायची लई इच्छा झाली होय र? हा
तसं ना मामा, तुम्ही जिथं राशीला ते देऊळच की.
होय नव? मग काय र भोसल्या, त्या रस्त्याकडचं माळरान कुणाचं र?
माझंच आहे जी.
तुझ्या बाच आहे र सुकाळीच्या. जन्माला येताना काय बरोबर घेऊन आलतास आईच्या पोटात ना? काय जाताना घेऊन जाणार आहेस तिरडीवर संगतीनं?
नाही देवा, अहो ही धरणी तुमचीच आहे, म्या फक्त नावाचा मालक आहे.
मग देशील का मला तुकडा?
हा अहो तुकडा का, अहो समजा रानच तुमचं आहे की.
तुमच्या परस काय मोठं आहे वय हे सगळं. देवा, तुमच्या आशीर्वादानंच पोटपाणी पिकलं, नाहीतर ही धन दौलत जमीन जुमला काय कामाचा हो.
मग कर माझ्या नावानं आणि बांधा तिथं समाधी मी मेल्यावर.
अहो असं काय बोलताय देवा? हा, आणि आज मरणाचा विषय का? आणि तुमच्या माघारी या आम्ही जगून काय करू?
अरे भोसल्या, मरान कुणाला चुकलंय होय र? मंडळी, यार सायावरा यार बदकावरा हुट्टीत जिमा व मी सायोधनो. कोण आज मरल, कोण उद्या मरल, पर मरान प्रत्येकाला अटळ आहे. म्हणून प्रत्येकानं नीतिधर्मानं वागावं. धनदौलत आपल्याबरोबर येत नाही, आपल्याबरोबर येतं ते पाप पुण्य. आणि पाप पुण्याचं परिणाम मेल्यावर बी भोगावं लागतात. माणूस जन्माला येताना सोबत काय बी घेऊन येत नाही आणि जाताना बी बरोबर काय घेऊन जात नाही. बरोबर राहतो तो पाप पुण्याचा घडा. तो कवा ह्या जन्मी फुटतो तर कवा पुढच्या जन्मी. म्हणून माणसानं नेहमी पुण्याईनं वागावं. माणसावरच काय, अरे प्राणी मात्रावरही दया करावी. अरे ही मेंढी का वरडा लागली? अरे
कंची मेंढी मामा? अहो इथं मेंढी नाही मामा.
अरे वरडती, अरे जीव तोडून वरडत्या.
अरे शिंगाड्या, ताईबाईची जत्रा अशी वाळलीच करायची होय? अरे वाळली का करूया की वली? पितोस काय? घे पान खा.
अव ही शेळी का वरडत्या?
अगं कळपातनं बाहेर पडलेला मेंढरू असंच वरडणार.
गरबार हाय का ते नीट बघून आणलेच ना व?
अगं मला काय खुळा समजतेस की काय तू? हा, ताईबाईच्या जत्राला गर्भर मेंढी लागणार आहे ठाव नाही होय मला.
मुल्ला आलाय का नाही ते बघा. तो यायचा कवा आणि हिला कापायची कवा.
येईल ग एवढ्यात, जा तू खड्डा खाल्ला का बघ जा आधी.
अहो खड्डा कवाच खणला या, लवकर कापा, शिजाय येळ लागतो ठाव नाही तुम्हाला.
या शेळी जाते जीवानिशी आणि खाणाऱ्या म्हणतात वाताड.
असू दे असू दे, आटपा लवकर.
काय रे सिंगाड्या, काय चाललंय घरात?
हा मामा बसा की.
आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, काय चाललंय या घरात?
कावडा मांत्रिकानं सांगितलं की
काय सांगितलंय कवड्या मांत्रिकानं?
घरात सुख समाधान नांदू दे म्हणून ताईबाईची जत्रा करायला सांगितली.
म्हणून या मेंढीचा बळी देणार होतास रे सुकाळीच्या. अरे मेंढराची हाक मला बारा कोसावर नाही ती.
बर देवा, ताईबाईची जत्रा
अरे गाढवीच्या ताईबाईची जत्रा म्हणजे भूमातेची जत्रा. अरे जी भूमाता आपल्या सगळ्यासनी आपल्या अंगाखांदावर लहानाचं मोठं करतीया, आपल्या तोंडात दोन घास घालून ती आपल्याला जगवतीया, ती आपल्याच लेकराचा बळी कशाला मागल र? याद राख, या गर्भार मेंढीला मारशील तर सत्यानाश होईल तुझ्या घराण्याचा, तुझ्या वसाला दिवा बी राहणार नाही, लक्षात ठेव.
नको देवा, एवढा भयंकर शाप नका देऊ. मी मी सोडून देईन त्या मेंढीला, नाही मारत त्या मेंढीला.
अरे केवढ्याला आणलीस ती मेंढी, किंमत बोल.
नको देवा नको, तसेच घेऊन जा तुमच्या संग.
हे घे पैसे, मी घेऊन जातो हिला. गप. अग कशाला भीती आहेस? बाळू धनगर जित्ता आहे अजून. चल चल माझ्या बरोबर, लेकूर वाळी हो, वस वाढव तुझा. चल चल माझ्या बरोबर, चल माझ्या लेकी, चल.